राम राम मंडळी, तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळचे जवळजवळ 8, 8:15 वाजत ती सकाळ सकाळची वेळ आहे. तर इकडं आपण विहिरीला आलतो पोहायला, म्हणलं ब्लॉग स्टार्ट करावं. तर इकडं विहिरीत एवढं पाणी आले. तर तुमच्या इकडे बी पाऊस कसा काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इकडं सोगा पिकं बिकं एकदम हिरवेगार मस्त आलते. 8-10 दिवस झालं पाऊस बी उघडलाय. मंगळवार मंगळवार 8 दिवस झालं कसला पाऊस नाही, कारण थोडंसं आभाळ येते. तरी विहिरीला अजून एवढं पाणी आले. तर तसं भरपूर म्हणावं तसं काय पाऊस नाही मित्रांनो, कारण आमच्याकडे भरपूर अजून आमच्याकडचं तळं हे ते काय भरायला नाही. थोडंसं एक 5-25% भरले एवढं, नंतर अजून भरपूर पाऊस नाही. तर त्यामुळं पाऊस कमीच आहे, पण पिकापुरता मस्त आहे, भरपूर आहे यंदा पिकं ही ती एकदम मस्त चांगली आहे. तर तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो बघा. तर मस्तपैकी हिरवळ पसरले. तर कसं काय हिरवगार सोयाबीन काळे भंगार मस्त दिसालते. तर आबाळ आले आज थोडंसं आणि का विहिरीला पाणी इतकं आले. तर चिमण्या इथं घरटे इथे करते. आता शेंगा बी लागाल त्या बरं का, तुम्हाला मी शेंगा दाखवतो. तर तुम्हाला मी शेंगा जागी जागी लागलेला दाखवतो. वर्षापेक्षा मित्रांनो मस्त आलते यंदा सोयाबीन, कारण पाऊस काळ हे ते तेवढाच आपला जेमतेम झाला आहे, त्यामुळं लय जास्त बी नाही लय कमी बी नाही. तर पिकापुरता झाला आहे. त्याच्यानं कशा शेंगा लागाल त्या. हो शेंगा आहे का, हो. जागी जागी फुलं, जागी जागी शेंगा आहे ती सुटाल त्या. तर मस्त आली ती सोयाबीन. जवळजवळ आपल्या छातीच्या कमराच्या जवळजवळ सोयाबीन आहे ते. तर यंदा चांगली आहे ती शेंगा लागायला तयार झाली ती. जवळजवळ आज सोयाबीनला आपल्या मित्रांनो एक 50-51 दिवस झाले आणि झाले. तर जागी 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 आज सोयाबीन आहे, म्हणलं तुम्हाला बी दाखवा. तर सांगा व्हिडिओ कमेंट करून कसं काय सोयाबीन आहे तुमच्या इकडचे बी पिकं कसे आहे ते काय ते. तर तुम्हाला मी जवळून दाखवतो शेंगा बघा. हो असं काय सोयाबीन आहे का, तुम्हाला मी जवळून दाखवतो. थोड्याशा आळ्या आहे ते दिसायला बरं का कुठं कुठं. हो आत्ता शेंगा सुरू झाल्या आणि एक 8-10 दिवसात एकदम मस्त दिसेल. तर सांगा कसं काय बसले सोयाबीन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन कोणा असं सबस्क्राईब नक्की करा. ओके, धन्यवाद, बाय मित्रांनो.